नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आरोग्यदायी आणि प्रेरणादायी Motivational Dipak kale या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक असं प्रोडक्ट जे तुमच्या संपूर्ण शरीरासाठी वरदान ठरू शकतं, ते म्हणजे Vestige flax oil. Flax oil म्हणजे काय? तर जवसाचं तेल हे एक नैसर्गिक आणि शुद्ध स्रोत आहे ओमेगा-3 फॅटी ॲसिडचं. जवस तेलाचा वापर पूर्वीपासूनच आयुर्वेदात केला जातोय, पण आजच्या काळात वेस्टीजने त्याचं शुद्ध, प्युअर आणि सॉफ्टजेल स्वरूपात रूपांतर केलं आहे. वेस्टीज फ्लॅक्स ऑइलचे मुख्य घटक 100% प्युअर flaxseed oil, softgel स्वरूपात आणि गिळायलाही सोपं आणि शाकाहारी आहे. ओमेगा-3मध्ये काय असतं? अल्फा लिनोलिक ॲसिड एक पॉवरफुल ओमेगा-3 फॅटी ॲसिड आहे. शरीरात ALAचे रूपांतर होतं EPA आणि DHAमध्ये, जे हृदय आणि मेंदूसाठी आवश्यक आहे. वेस्टीज फ्लॅक्स ऑइलचे मुख्य फायदे: हृदयासाठी फायदेशीर. ओमेगा-3चे सर्वात मोठं काम म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी करणे आणि हृदय निरोगी ठेवणे. दुसरा फायदा आहे त्वचेसाठी आणि केसांसाठी. हे तेल तुमच्या त्वचेला नैसर्गिक तेज देतं, केस मजबूत करतं आणि गळती कमी करतं. सांधेदुखीवर गुणकारी. फ्लॅक्सीड ऑइलमुळे सांध्यांची लवचिकता वाढते आणि वेदना कमी होतात. मेंदूला ताकद आणि एकाग्रता वाढवते. विद्यार्थी आणि प्रोफेशनलसाठी एक नैसर्गिक बूस्टर आहे. वजन कमी करण्यास मदत करतं. मेटाबॉलिझम वाढवतो, जे वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. वेस्टीज फ्लॅक्स ऑइलचे वैज्ञानिक फायदे: हृदय स्वस्थ ठेवण्यासाठी याचा वापर होतो. ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी फ्लॅक्सीडचा वापर होतो. शरीरातील ब्लॉकेज कमी करून हार्ट अटॅकचा धोका कमी करतो. मेमरी, कॉन्सन्ट्रेशन, लर्निंग ॲबिलिटी वाढवतो. वजन कमी करण्यास मदत करतो. फॅट मेटाबॉलिझम सुधारतो. सांधेदुखी कमी करतो. शरीराची लवचिकता वाढवण्यासाठी फ्लॅक्सॉइडचा वापर होतो.
केस मॉइश्चराईज करतो आणि डॅन्ड्रफ कमी करतो. त्वचेमध्ये चमक वाढवण्यासाठी सुद्धा फ्लॅक्सीडचा वापर होतो. PCOS, PCOD hormone संतुलनात मदत करतो. डायबिटीस, शुगर कंट्रोल करण्यासाठी सुद्धा फ्लॅक्सीडची मदत होते. रक्तवाहिनीला साफ ठेवण्यासाठी, शरीरातील चरबीच्या रक्ताच्या गाठी कमी करण्यासाठी सुद्धा वेस्टीज फ्लॅक्स ऑइलचा फायदा होऊ शकतो. आता वेस्टीज फ्लॅक्स ऑइल कोण वापरू शकतो? तर विद्यार्थी एकाग्रता वाढवण्यासाठी याचा उपयोग करू शकतात. एक बिझी प्रोफेशनल स्ट्रेस आणि हृदयासाठी याचा वापर करू शकतो. सिनियर सिटीजन सांधेदुखी कमी करण्यासाठी आणि हृदयासाठी याचा वापर करू शकतात. महिला त्वचेसाठी, हार्मोन इनबॅलन्स आणि केसांसाठी याचा वापर करू शकतात. त्याच पद्धतीने ज्यांना डायबेटिक आणि बीपीचे रुग्ण आहेत असे लोकसुद्धा वेस्टीज फ्लॅक्स ऑइलचा वापर करू शकतात. वेस्टीज फ्लॅक्स ऑइल कसा वापरावा, याचे डोसेस कसे आहेत? तर Vestige flax oil softgel capsule स्वरूपात येते, म्हणून रोज 1 ते 2 सॉफ्टजेल कॅप्सूल जेवणानंतर घ्याव्यात. हे कोणतेही साईड इफेक्ट नसलेले GMP certified आणि 100% शाकाहारी प्रोडक्ट आहेत. आता मनात प्रश्न येत असेल, वेस्टीज कंपनीचंच फ्लॅक्सीड ऑइल का यूज करावं? तर मार्केटमध्ये अनेक फ्लॅक्स ऑइल प्रोडक्ट आहेत, पण वेस्टीजचं फ्लॅक्स ऑइल हे शुद्ध, प्रीमियम क्वालिटी, ISO certified आणि सायंटिफिकली फॉर्म्युलेटेड आहे. हे फक्त आरोग्य सुधारत नाही, तर तुम्हाला एक चांगला पॅसिव्ह इन्कम सोर्स देखील देऊ शकते. आता फ्लॅक्स ऑइलबद्दल मनात येणारी काही सामान्य प्रश्न घेऊ. तर वेस्टीज फ्लॅक्स ऑइल हे साईड इफेक्ट देतं का? तर नाही, हे पूर्णतः नैसर्गिक आणि सर्टिफाईड आहे, कोणतेही साईड इफेक्ट नाही. शाकाहारी लोक वापरू शकतात का? तर हो, वेस्टीज फ्लॅक्स ऑइल हे 100% व्हेज सॉफ्टजेल आहेत. कोणत्या वयात घेता येतं? तर 12 वर्षावरील सर्व वयोगटांना घेता येईल डॉक्टरच्या सल्ल्यानुसार. Vestige flaxseed oil bottle packing आणि किंमत. तर एका बॉटलमध्ये 90 सॉफ्टजेल कॅप्सूल येतात. त्याची MRP आहे 810 रुपये आणि डिस्ट्रीब्युटर रेट आहे 570 रुपये. तर मित्रांनो, अजून वाट कसली पाहताय? तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि आजच वेस्टीज फ्लॅक्स ऑइल वापरायला सुरुवात करा. जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आरोग्यदायी माहितीसाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत निरोगी राहा, प्रेरित राहा. धन्यवाद.